जर कधी तोंडाला चव नसेल किंवा काहीतरी चमचमीत आणि मसालेदार जर खावंसं जर वाटत असेल ना, तर ही रेसिपी नक्की बनवून बघा. अगदी रेस्टॉरंट स्टाईल आणि ढाबा स्टाईल अंडा मसाला घरच्या घरी झटपट तयार होणारी ही अंडा मसाला रेसिपी खायला खूपच टेस्टी आणि अगदी हॉटेलला हरवणारी अशी चटपटीत ही रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. चला तर मग सर्वप्रथम आपल्याला अंडे उकडून घ्यायचे आहेत. इथं मी अंडे उकडण्यासाठी एका छोट्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे. आता हे पाण्यामध्ये मीठ कशामुळे घालायचं, तर पाण्यामध्ये अंडे उकडताना मीठ याच्यासाठी घालायचं कारण अंडे हे उकडल्यानंतर किंवा उकडताना फुटू नयेत म्हणून, त्यातला जो एक द्रव असतो तर तो बाहेर येऊ नये त्याच्यासाठी आपल्याला आवर्जून मीठ घालायचं आहे. तुम्ही पण कधीही अंडे उकडत असताना आवर्जून मीठ घाला. आता आपल्याला मध्यम गॅसवर काय करायचं आहे, मंद गॅसवर आपल्याला अंडे हे 15 ते 20 मिनिट उकडून घ्यायचे आहेत आणि झाकण अर्धवट ठेवायचं आहे. आता चला तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊया. इथं बघा मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. 2 लवंग घेतलेले आहेत, 2 मिरे, एक चक्रीफूल घेतलेला आहे, एक मसाला इलायची आणि ते कोरडे जिन्नस मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे, नंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसण जास्त वापरू नका, त्याने काय होतं मग जो आपण मसाला अंड बनवणार आहोत तर त्याला असा उग्रवास येतो. नंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला सुकं खोबरं, नंतर घालायचे आहे आपल्याला हिरवी कोथिंबीर आणि नंतर घालायचं आहे एक टोमॅटो, लालबुंद असं टोमॅटो घालायचं आणि मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. आता इथं बघा चटपटीत असं इथं आपलं एक वाटण तयार झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. तर इकडं पाहू शकतात, इकडं आपले अंडे मस्त उकडलेले आहेत. आता मस्त बघा जवळपास 15 ते 20 मिनिट अंडी उकडून घेतलेले आहेत आणि उकडलेले अंडे हे आपल्याला थंड पाण्यामध्ये हे ठेवायचे आहेत. आता थंड पाण्यामध्ये बघा अंडे मस्त असे थंड झाले की नंतर काय करायचं आहे आपल्याला थोडंसं असं किचन वट्यावरती थोडंसं असं अंड आपटायचं आहे, म्हणजे थोडंसं टच करायचं आहे, म्हणजे त्याला जे वरचं जे म्हणजे असं हे असतं कवच असतं तर त्याला अशा तड्या जातात आणि ते अंड अगदी पटपट पटपट असं सोलल्या जातं. तर ही टिप्स नक्की तुम्ही वापरा, अंडे अगदी पटपट सोलले जातात. तर पाहू शकता इथं बघा एक अंडा आपलं सोलून झालेला आहे. अगदी झटपट अंडे पटकन सोलून होतात आणि आपण पाण्यामध्ये 1 चमचा मीठ घातल्यामुळे आपले अंडे अजिबात फुटलेले नाहीत आणि त्यातला द्रव अजिबात बाहेर आलेला नाही.
त्यासाठी तुम्ही पण अंडे उकडताना आवर्जून 1 चमचा मीठ घाला. आता इथं आपले अंडे बघा पूर्ण असे उकडून झालेले आहेत. तर इथं मी 3 अंडे उकडायला ठेवलेले होते, तर तिन्ही अंडे उकडून आपले झालेले आहेत आणि त्याचं साल्ट म्हणजे पूर्ण सोलून झालेले आहेत. आता इथं बघा सर्वात महत्त्वाचं आपल्याला आणखी एक टिप्स इथं वापरायची आहे. जे आपण अंडे बॉईल करून घेतलेले आहेत तर त्याला असे थोडेसे आपल्याला सुरीच्या साहाय्याने चिरा पाडून घ्यायचे आहेत. आता हे चिरा कशामुळे पाडून घ्यायच्या, नंतर आपण जो अंडा मसाला बनवणार आहोत की नाही, तर त्यातला जो मसाला आहे तर तो पूर्ण अंड्यामध्ये जातो आणि अंड हे खायला खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट लागतं. त्याच्यासाठी आवर्जून आपल्याला अंड्यांना चिरा पाडून घ्यायचे आहेत. तर बघा अंड्याला चिरा पाडून घेतलेले आहेत आणि आता इथं आपल्याला पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि पॅनला आपल्याला पूर्ण पॅनला ते तेल असं पॅन फिरवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पॅनला ते तेल लागल्या जातं. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा बटर घालायचा आहे. तर तुम्ही पण आवर्जून बटर घाला, 1 चमचा तेल आणि अर्धा चमचा बटर घालायचा आहे. आणि नंतर आपण जे अंडे बॉईल केलेले आहेत तर बॉईल केलेले अंडे आपल्याला हे या तेलामध्ये आणि बटरमध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथं बघा तेलामध्ये आणि बटरमध्ये आपल्याला 1-2 मिनिट आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत आणि गॅस मंद ठेवायचा आहे. नंतर याच्यावरून घालायचे आहे आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, अगदी पाव चमचा हळद घालायची, थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार, थोडंसं लाल तिखट घालायचं. मीठ घातल्यामुळे आणि तिखट हळद हे घातल्यामुळे काय होतं, अंड हे खायला खूपच असं चवदार आणि चविष्ट लागतं. आणि नंतर पूर्ण मसाला हे या अंड्याला लागेल असं आपल्याला हे जवळपास 4 ते 5 मिनिट मंद गॅसवर आपल्याला हे बॉईल केलेले जे अंडे आहेत तर ते या मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद आणि मिठामध्ये हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. आता इथं बघा चांगला असा कलर चेंज झालेला आहे अंड्याचा आणि बघा वरती हा मसाल्यांचा एक लेयर आलेला आहे, कलर चेंज झालेला आहे. मस्त असे अंडे आपले फ्राय करून झालेले आहेत तर ते काढून घेतलेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये परत थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे, अगदी 2 पळ्या तेल घालायचं. तेलाच्या केटलीमध्ये जी छोटीशी पळी असते त्याने 2 पळ्या तेल घालायचं. नंतर जो आपण मिक्सरला बारीक वाटण केलेलं होतं तर ते वाटण घालायचं आणि लगेच आपल्याला कांदा घालायचा आहे. एकदम असा बारीक चिरलेला एक मोठ्या आकाराचा कांदा घालायचा आहे. जर तुम्ही हे वाटण तेलामध्ये टाकायच्या अगोदर जर तुम्हाला कांदा जर अगोदर परतून घ्यायचा असेल तर तरीसुद्धा चालेल. तर बघा आता हे कांदा आणि हे जे वाटण आहे तर हे आपल्याला चांगलं जवळपास 5 ते 6 मिनिट आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत यातला कांदा जो आहे तर तो चांगला कांदा तळेपर्यंत आणि आपल्या ह्या मसाल्याला पूर्ण असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा पण छान तळला जातो, अगदी असा मऊ होतो. आता इथं आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. अगदी बघा 1 चमचा लाल तिखट आहे घरचं, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आहे आणि इथं आपल्याला 1 चमचा चिकन मसाला घालायचा आहे. जर तुमच्याकडे चिकन मसाला जर अवेलेबल नसेल तर तुम्ही अगदी तो दुसरा कुठलाही मसाला तुम्ही वापरू शकतात. आता इथं बघा सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 कप भरून पाणी घालायचं आहे. नंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला चांगलं असं 2-3 मिनिट हे परतून घ्यायचं आणि नंतर याला तेल सुटेपर्यंत आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले सर्व शिजवून घ्यायचे आहेत. आता 2-3 मिनिटानंतर पाहू शकतात काय मस्त अशी तरी आलेली आहे आपल्या या मसाल्यांना. बघा वरती काय मस्त अशी आणि कलर पण असा सुरेख आलेला आहे आपल्या या ग्रेव्हीला. आता याच्यामध्ये नंतर घालायचं आहे पाणी. आता इथं तुम्हाला पाणी किती घालायचं आहे त्यानुसार तुम्ही घालू शकतात, पण इथं या ग्रेव्हीमध्ये आपल्याला जास्तही पाणी वापरायचं नाही. तर मी इथं फक्त 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि नंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये जे आपण अंडे बॉईल करून घेतलेले होते त्यात आणि नंतर आपण जे अंडे फ्राय केलेले होते की नाही तर ते या मसाल्यांमध्ये घालायचे आहेत, सोडायचे आहेत. आणि नंतर या अंड्याला सर्व असा मसाला लागेल, त्याचं कोटिंग अंड्यावरती बसेल असं आपल्याला हे अधूनमधून काय करायचं आहे, तर आपल्याला आता ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. अंडे चांगले अगोदरच शिजवलेले आहेत, पण तरी सुद्धा आपल्याला 4 ते 5 मिनिट हे परत शिजवून घ्यायचे आहे मंद गॅसवर. आणि अधूनमधून आपल्याला असं 1-2 वेळेस 2-3 वेळेस आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे अंड्याला आतपर्यंत हे मसाला लागला जातो आणि अंड हे खाताना खूपच टेस्टी लागतं. तर हॉटेलमध्ये सुद्धा बघा याच पद्धतीने तवा अंडा मसाला बनवून दिला जातो. तर अगदी तीच चव तुम्ही घरच्या घरी नक्कीच बनवून बघा. रेसिपी अगदी खूप सोपी आहे, झटपट बनणारी आहे, चमचमीत आहे. जर तुमच्या तोंडाला काही चव नसेल ना, काहीतरी तुम्हाला चमचमीत आणि काहीतरी असं खावंसं जर वाटत असेल ना, तर हा अंडा मसाला एकदा नक्कीच बनवून बघा. आणि नंतर बघा वरतून आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर मीठ थोडंसं बेतानेच घाला, कारण कसं आपण अंडे फ्राय करताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, तर आता परत बघा 2-3 मिनिट मी भाजी शिजवून घेतलेली आहे. तर इथं बघा आपली चमचमीत आणि झणझणीत अशी रेस्टॉरंट हॉटेल ढाबा स्टाईल पद्धतीने जी बनवलेली आपण अंडा मसाला आहे, तर ही भाजी तयार आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा आणि ही अंडा मसाला रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत ही रेसिपी शेअर करा आणि तुम्ही पण नक्कीच एकदा बनवून बघा आणि तुमचा अनुभव मला नक्कीच कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटूया तशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.